हा पूर्ण नजारा आहे वाटिकेचा, बघून घ्या. इथे वेगवेगळ्या प्रकारची अशी शोभेची झाडे मिळतात. छान छान अशी विविध प्रकारची शोभेची झाडे आहेत, बघून घ्या. हे बघा, अतिशय सुरेख अशी शोभेची झाडे आहेत. ही तुम्ही घेऊ शकता या वाटिकेमध्ये येऊन. ही वाटिका बदलापूर अंबरनाथ रोडवरती आहे. इथून म्हणजे आपण शिळफाट्याला जाणार आहोत त्या रोडवरती ही आहे वाटिका. इकडे छान अशी शोभेची झाडे लावलेली आहेत. भरपूर प्रकारची झाडे इथे उपलब्ध आहेत. ही बघा छान अशी, हे झाड आपल्या घरासमोर लावलं तर ते अतिशय सुरेख आणि सुंदर दिसतं. अशा प्रकारची ही झाडे आहेत, बघून घ्या. खूप अतिशय मनमोहक असं दृश्य आहे या वाटिकेचं. ही बघा सुंदर फुले चाफ्याची, हे चाफ्याची झाडे आहेत. अतिशय छान छान अशी झाडे. हे बघा कोणतं तरी लाल फूल आहे, लाल फुलाची वनस्पती. इकडे बघा ही आंब्याची झाडे सुद्धा आहेत. भरपूर प्रकारची मोहर आलेला आहे या छोट्या छोट्या झाडांना. ही लिंबूची झाडे आहेत. हे बघा मी तुम्हाला लिंबू सुद्धा दाखवतो झाडांना आलेला. हा बघा लिंबू, हे बघा इथे सुद्धा लिंबू आहे. अशी विविध प्रकारची झाडे आहेत. इथे मोठी आंब्याची झाडे, फणसाची झाडे, पलीकडे सुद्धा आंब्याची झाडे, अशी खूप अशी झाडे आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आणि हे कुंड्यांमध्ये लावलेली झाडे सुद्धा आहेत जी आपण घरच्या शोभेसाठी वापरू शकतो. ह्या तात्पुरत्या लावलेल्या कुंड्या आहेत खालच्या ब्लॅक कलरच्या, काळ्या कलरच्या, त्या काढून आपण त्यांना वेगवेगळ्या रंगीत कुंड्यासुद्धा लावू शकतो आणि आपल्या घराची शोभा वाढवू.